बहीण भावाचं नातं जितकं प्रेमळ असतं तितकंच ते अत्यंत संवेदनशील सुद्धा मानलं जातं. देशाच्या आणि तसंच महाराष्ट्राच्या राजकारणात भाऊ बहिणींच्या काही फेमस जोड्या आहेत. अनेक महत्त्वाच्या प्रसंगी भाऊ बहिणींचं भावनिक राजकारण या उभ्या महाराष्ट्राने पाहिलं आहे. त्यातलंच काहींचं राजकारण हे विरोधात आहे तर काहींचं सोबत. राजकारणात जरी हे विरोधात असले तरीही लग्न समारंभात आणि घरगुती कार्यक्रमामध्ये त्यांना सोबत असताना आपण सर्वांनीच पाहिलं आहे. रक्षाबंधन निमित्ताने राजकारणातील भाऊ बहीण आणि त्यांचं राजकारण कसं आहे हे आज आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. नंबर 1, राहुल गांधी आणि प्रियंका गांधी. देशाचं राजकारण गेली अनेक वर्ष गांधी कुटुंबाभोवती केंद्रित राहिलेलं आपण पाहिलं आहे. राहुल गांधी आणि प्रियंका गांधी हे दोघेही राजकारणात सक्रिय आहे. 2004मध्ये राहुल यांनी पहिल्यांदा अमेठीमधून निवडणूक लढवली आणि ते लोकसभेत गेले, तर प्रियंका गांधी ह्या सुरुवातीलाच काँग्रेसच्या सरचिटणीस बनल्या. देशाच्या राजकारणाचा विचार जर आपण केला तर सध्या congress नेते राहुल गांधी आणि त्यांच्या भगिनी प्रियंका गांधी हे राष्ट्रीय राजकारणातील चर्चेतील असलेले भाऊ बहीण आहेत. गेल्या काही काळापासून अडचणींचा सामना करत असलेल्या congress पक्षाला योग्य दिशा दाखवण्याचं काम हे दोघंही करत आहेत. नंबर 2, अजित पवार आणि सुप्रिया सुळे. शरद पवारांच्या कन्या सुप्रिया सुळे आणि अजित पवार हे दोघं चुलत भाऊ बहीण आहेत. राजकारणातील भाऊ बहिणींचं नाव घेतलं की नजरेसमोर सर्वप्रथम येतं ते अजित पवार आणि सुप्रिया सुळे यांचं नाव. अजित पवार यांच्या पहाटेच्या शपथविधीनंतर दोघांमध्ये सर्व काही अलबेल नसल्याच्या चर्चा सुरू होत्या, पण त्यानंतर गेल्या वर्षभरात सुप्रिया सुळे यांनी वेगवेगळ्या वेळेला अजित पवार यांच्यासोबत काढलेले फोटो ट्विटरवर पोस्ट केले आणि सर्व काही पूर्वीसारखं असल्याचा सांगण्याचा प्रयत्नही त्यांनी केला होता. नात्याने चुलत भावंडे असले तरी दोघांच्या नात्यात सख्ख्या भावंडासारखंच गोडवा आणि प्रेम आहे. नंबर 3, धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे. बीडमधील मुंडे भाऊबहिणीमधल्या निवडणुकीने महाराष्ट्रात मोठी चर्चा घडवून आणली होती. बीडच्या स्थानिक निवडणुका या दोघांच्या अवतीभोवती होताना दिसतात. महाराष्ट्राच्या राजकारणात ही भाऊ-बहिणीची जोडी सतत चर्चेत असते. भाजपाचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली राजकारणाची बाराखडी गिरवणाऱ्या पंकजा आणि धनंजय मुंडे यांचे राजकीय मार्ग पुढे वेगवेगळे झाले. मात्र दोघांनीही राज्य सरकारमध्ये मंत्रिपदापर्यंत आपली मजल मारली आहे. नंबर 4, बाळासाहेब थोरात आणि दुर्गा तांबे. congress प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात आणि त्यांची बहीण दुर्गा तांबे ही सुद्धा महाराष्ट्रातील राजकारणातील एक महत्त्वाची जोडी आहे. सध्या बाळासाहेब थोरात संगमनेरमधून आमदार म्हणून निवडून आले आहेत, तर त्यांची बहीण दुर्गा तांबे या संगमनेर शहराच्या नगराध्यक्ष आहेत. संगमनेर राजकारणात थोरात आणि तांबे यांची संपूर्ण पकड आपल्याला पाहायला मिळते. नंबर 5, अवधूत तटकरे आणि अदिती तटकरे. रायगडच्या राजकारणामध्ये तटकरे कुटुंबातील राजकारणातील भाऊबहीण आपल्याला पाहायला मिळतात. अवधूत आणि अदिती तटकरे हे दोघंही चुलत भाऊबहीण आहेत.
अवधूत तटकरे राजकारणात आले आणि राष्ट्रवादीकडून ते श्रीवर्धन मतदारसंघाचे आमदार झाले. नंतर त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. ज्या श्रीवर्धनमधून अवधूत तटकरे आधी आमदार झाले होते, आज त्याच श्रीवर्धनमधून अदिती तटकरे आमदार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर तुम्हाला यामधील सर्वात जास्त कोणती जोडी आवडते हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसी TOD मराठीच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.